नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जीवन हे वर्तमानात आहे म्हणून ते आनंदाने जगा. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःचे नुकसान स्वतः करून घेत असतो. मानवाच्या विनाशाची काही प्रमुख कारणे आहेत. प्रथम काम, क्रोध, लोभ, निद्रा, भय आणि आळस. म्हणून ह्या गोष्टी जेवढ्या स्वतःपासून लांब ठेवता येतील तेवढ्या ठेवा. आपण कमावलेले नाव, ऐश्वर, धन, प्रतिष्ठा हे सर्व अहंकारामुळे गमावण्याची वेळ येत असते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तीमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका. जेव्हा एखादी समस्या जन्माला येते तेव्हा त्याच्यासोबत त्याचे निराकरण उत्तरही त्याच्यासोबतच जन्माला येते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. तुमचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमची स्वप्न, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. धीर धरा. योग्य वेळ आली की तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. श्री स्वामी पराक्रमी देव चांगला माणूस स्वार्थी नसतो असे म्हणतात. मी नुसता चालतो असा लोकात गप्प बसतो. रडणाऱ्याला लोक मान देत नाहीत. राग जर तुम्ही स्वतः काही सांगत असाल तर कारण सत्य आहे. राग आणि अश्रू जोरात मारल्यावर माणूस पळून जायचा. कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण जितके मोठे आवरण तितक्या मोठ्या जखमा आणि इच्छा आणि नाते दोन्ही नाजूक, पण दोघांमधील फरक म्हणजे काच चुकून. नातवाचा खूप गैरसमज झाला आणि चूक झाली. जिथे आदर असेल तिथे नतमस्तक होऊ नका. नाही चला, शिका, इथेच थांबू नका. माझ्या आयुष्यातील निम्मी दुःखे आधीच निघून गेली आहेत. लोकात ठेवा, त्यामुळे फक्त स्वयंचलित अपेक्षा मागे फक्त अंधार सोडा, अन्यथा लोक तुमच्याबरोबर कसे जातील? कृपया प्रयत्न करा. जेव्हा आपण एकमेकांना भेटतो, तुम्ही स्वतः फक्त जागे करण्यासाठी संशोधन शोधत आहे. एकच मार्ग आहे जो तुम्हाला समजेल किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केले नाही. कुणीतरी म्हणणे बरोबर आहे. तुम्ही नेहमी तिथे एका व्यक्तीसारखे असता. तो तुमची कधीच किंमत करणार नाही. लढा. तुमच्यापैकी प्रत्येकाला खर्च करावा लागतो. वेदनायकम तुझ्याबद्दल, पण तुझी चाल मी तुला खऱ्या अर्थाने, आदराने आणि सहवासाने सहन करेन. देणे तुमच्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. मी जास्त प्रेम करू शकत नाही. अशा गोष्टी करा की तुमचे पालक किंवा त्यांची अशी प्रार्थना करा, हे देवा, प्रत्येक जन्मी आशीर्वाद दे. कधीही कोणाला दुखावू नका, कारण तू माझे हृदय आहेस. तो दिवस असा आहे की तुम्ही माझे लोक आहात. काळजी घेणे थांबवण्याबाबत याचिकाकर्त्याचे काय मत आहे? त्या दिवशी तुम्ही जीवनाचा आनंद घ्या. सुरुवात करा. आशा जिवंत ठेवा. आज हसा.
हृदय कोण खेळते आणि कुठे आणि कसे आणि केव्हा तो नुसता देखावा आहे. विहिरींचे कुपन बदलत आहे. गर्विष्ठ चेहरे असलेले लोक पुढे जातात. तुमचे प्रेम आणि विश्वास हेच माझे घर आहे. एकत्र राहणे म्हणजे कुटुंब किंवा कुटुंब नाही. त्यांना समजून घेणे आणि स्वीकारणे याला कुटुंब असे म्हणतात. जे अनुसरण करतात त्यांना मार्ग सापडतो आणि जे सोडून जातात ते कारण शोधत राहतात. मी काळजी करू नये म्हणून इतके काम कसे करू शकतो? एखाद्याला देण्यासाठी सर्वोत्तम भेट द्या. मी त्यांच्या भावना समजतो आणि आदर. जेव्हा खास लोक तुमच्यापासून दूर राहतात, तुम्ही निघायला लागाल तेव्हा समजून घ्या त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. माझे मन भरले आहे. मानवी शरीर हा सर्वात सुंदर भाग आहे. आपला चेहरा स्वच्छ असा ठेवा. उपयुक्त जीवन असे आहे. तुझ्या प्रियजनांना त्यांच्या माणसांच्या गरजा पूर्ण होणे गरजेचे आहे. त्याची बोलण्याची पद्धत शंभर टक्के बदलत आहे. जेव्हा तुम्ही मदतीसाठी विचारता तेव्हा हे खरे आहे. देवाने मला खूप कठीण विचारले, कारण देव तुझा असा असेल. सर्व काही तुमचे आहे ही खूप छोटी गोष्ट आहे, पण हे खरे आहे. सर्वांशी संबंध ठेवा, पण कोणाकडूनही अनेक चुकांची अपेक्षा करू नका. शब्द गोड असतात आणि माणसाचे बोललेले शब्द कडू असतात. ही संस्कृती आणि सवयीची बाब आहे. अन्यथा जो ऐकू शकतो त्याला इतर समस्या आहेत. कोणची क्षमता ही एकमेव गोष्ट आहे जी आपोआप घडत नाही. ते गैरसमज आणि अभिमानाने तुटलेले नाहीत. तोडणारा प्रत्येकजण तुमचे दुःख समजू शकतो. जेव्हा आपण एखाद्याला भेटता तेव्हा कारण नाही, मग इतकं का हसत नाहीस? कडू होऊ नकोस आणि जो कोणी इतका गोड पडला आहे विचारू नका. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात, तुम्ही स्वतः काय करता याने काही फरक पडत नाही. तुम्ही काय विचार करता ते खूप महत्त्वाचे आहे. हा पराभव स्वतःमध्ये सुधारणा करू इच्छिणाऱ्या गटाचा आहे. तुला आयुष्यात जे हवं ते करण्याची संधी मी देतो. हे सहजासहजी येत नाही, पण जीवनात एक सत्य आहे, आपल्याला पाहिजे ते मिळवणे सोपे नाही. पौर्वात्य किंवा ऐहिक असे दोन प्रकार आहेत. लोक घाबरतात आणि लहान समस्या दुःखी लोक म्हणतात. वाईट आणि इतर की त्याच्या आयुष्यात कितीही समस्या आल्या तरीही प्रत्येक समस्येवर नेहमी आनंदी राहा. तुम्ही शक्य तितके तुमचे स्वतःचे मिळवा. काही तिथे असतात पण नेहमी उदास असतात आणि तुम्ही जितके चावता तितके तुम्ही नेहमी प्रयत्न कराल.
जे कष्ट सहन करतात ते सुखी असतात. अर्थ, अर्धे युद्ध तेव्हा जेव्हा समस्या निर्माण होतात. आजपर्यंत मी माझ्या पत्नीला नेहमीच सक्षम बनवले आहे. तुम्ही नरकासारखे दुःख भोगत आहात. अगदी तमातलो बघायला तमत्मा नाही का लोक नाती सोडत, पण हट्टी नसता देव बोलतात. देव बोलतात, एक गरीब विचार आहे ज्याचा आनंद, इच्छा आणि मर्यादित आहे. तुम्ही आयुष्यात किती शांत आहात यावर ते अवलंबून आहे. आपण नेहमी आपल्या प्रेमाचे मजबूत कारण आहात. लोखंड थंड असतानाच दुष्काळ मजबूत होतो. आपल्या दुःखी देवतांचे स्मरण करण्याचा आपल्याला अधिकार आहे. आनंद, त्याच्याबद्दल सर्वात जास्त कृतज्ञ राहा. देवा, त्याच्याशी मनापासून बोल. कधीही दुःखी नाही ते नाही जे तुमच्याशी मनापासून बोलतात. तुम्ही मूर्ख आहात अशी मानसिक प्रतिक्रिया कधीही देऊ नका. विभक्त होण्याचा विचारही करू नका. सापळा रिकामा आहे. माणूस नेहमी अडचणींचा सामना करतो आणि काहीतरी शिकतो. अनंत तो तुमच्या मागील धाडे विसरतो. मूल काय खावे, काय प्यावे आणि काय प्यावे. मूळ तुझ्याकडे आलेच नाही, तुला काय देऊ, मी काय देऊ? देव मला आपोआप याचकाला द्यायचा नाही. खरे लोक एकत्र वाचतात, पण देव त्यांचा आहे. मृत्यूची घाव नेहमीच मला साथ देते. जोपर्यंत तुमचा असेल तोपर्यंत कोणतीही लढाई होणार नाही. तुम्ही काहीही करा, माझा अपमान करू नका. यावेळी तुम्ही गप्पा टप्पा आणि तुमचे दुःख का करता असे म्हणणारा माणूस आज जगात लपला आहे. सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहे. तुमची परिस्थिती कधीही खराब होऊ देऊ नका. पडेला घरचाय विटा हाय, लोक उचलले, ही एक प्रेम उत्तम भेट आहे. अपेक्षा करू नका, घाबरू नका. तो कितीही बंद असला तरीही हा धक्का बसण्यासारखा आहे. तो खानदानी नेहमीच येतो, फक्त नम्र असतो. गुणवत्ता चांगली नसून ती संस्कृती आहे. जर तुम्ही ते साध्य करायला गेलात तर तुम्ही आपोआप पराभूत व्हाल. आणि देवा, तू आपोआप संयमाचा शोध घेत आहेस. ती व्यक्ती जी तुमच्या इच्छेनुसार सर्व काही आहे. ताकद तेव्हाच मिळवता येते जेव्हा त्याची किंमत असते, जेथे दुष्कृत्य करण्याचा मार्ग आहे. अन्यथा किंवा जगातील प्रत्येक गोष्ट प्रेमाने भरलेली आहे असे असते. भगवद्गीतेत म्हटले आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यात किती लवकर जगता, तुम्ही लवकर यशस्वी होईपर्यंत जबाबदारी घ्या. मानवी दृष्टिकोन काय आहे? जरा जरी बोलले तरी मूल्यमापन करा. प्रेमाने म्हटले, मी बढाई मारणे समजू शकतो. काय सहन करावे पण स्वतःला समजून घ्या. हे जीवनाचे खरे ज्ञान आहे. देव जेव्हा जेव्हा मी माणसाची परीक्षा घेतो तेव्हा तो माणूस असतो. जर मी माझी शक्ती वाढवू शकलो तर मी अधिक हुशार होईन आणि शक्तिशाली बनतात.
जेव्हा कोणीतरी लोक चांगल्या गोष्टी येतात तेव्हा विसरण्याची पहिली गोष्ट आहे त्याची परिस्थिती, देव, लोक यावर विश्वास ठेवा. लोक तुमचा विश्वासघात करतात असे कारण नाही. देव कधीच करत नाही. जीवनात प्रथम नंतर कधीही समस्या नाही. समस्या आहे हे माहीत असूनही हार मानू नका. या क्षणी एक मोठी सुरुवात केली जाऊ शकते. दुःख मोठे आहे आणि कीर्ती फक्त महान आहे. तुम्हाला तुमची किंमत समजत नाही. फक्त लोकांना तुमची किंमत कधीच समजणार नाही किंवा मी जे बोललो ते कोणालाही सांगणार नाही. पहिले तुमचे स्वतःचे रहस्य आहे, दुसरे आहे, तिसरे रहस्य, चौथे घरातील समस्या, तुमचे नातेसंबंध, पाचवे तुमचे भय आणि त्यांनी तुमचे काम आणि तुमची स्वप्ने सहन केली. आपले ध्येय आणि मानसिकता तिच्या आयुष्यातील एकच समस्या मोठी आहे. मानवजातीची सर्वात मोठी संपत्ती आहे त्याच्या चांगल्या कल्पना, पैसा आणि शक्तीमुळे आहेत. योग्य मार्ग कोणालाच सापडत नाही, पण चांगले विचार नेहमी चांगली कृती करायला प्रेरणा देते. तुझी फसवणूक होत आहे. स्वार्थी लहान नातू बांधण्यासाठी प्रयत्न नाही, ते कधीच मनात येत नाही आणि प्रेमही जे निर्माण झाले आहे ते तोडण्याचे कितीही प्रयत्न केले तरी हरकत नाही. केळीची करी कधी मोडली नाही तर माणसाला त्रास होतो. तो हुशार आहे आणि तो चुकीचे शब्द उच्चारतो. तुम्ही तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवू नये. तुमचे शब्द नियंत्रणात ठेवा. तुमच्या कृतीतून निर्माण झालेल्या कर्मावर ताबा मिळवा. ही तुमची सवय होईल आणि तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवावे. चारित्र्य आणि नियंत्रण तुमचे पात्र बनणे. फक्त तुमचे नशीब, हृदय आणि इच्छा ठेवा. कष्टाला कारणीभूत असणारा संघर्ष नेहमीच मोलाचा असतो. त्या व्यक्तीचे जीवन अधांतरी होते. पांढरा शोधत आहे. गडगडणाऱ्याला आदर नाही आणि गडगडाटही नाही. सांपलीचा आदरही सांपलीचा आहे. नीट जा, प्रीती म्हणा, शिका, नाहीतर आयुष्यासाठी एकाकी लागेल. तुमच्या काठी फक्त तुमच्या लोकांस घेईन. जेव्हा तुम्ही गप्पा मारता तेव्हा मी तुम्हाला ऐकू शकतो. मी तुला जिवंत ठेवीन. इतके नाही की तुमचे आयुष्य पूर्ण झाले आहे. तुमचे शब्द किती हुशार आहेत. हात त्याच्या कर्तबगार मेहुण्यावर अवलंबून असतो आणि त्यांच्या विचारांनुसार जर तुम्हाला अर्थ कळला तर तुम्हाला काय हवे आहे यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, आज फक्त तुझा दिवस आहे. मला अशा जीवनाची गोष्ट द्या, त्यात पात्रे आहेत पण जीव सापडत नाही. मला स्वतःचा अभिमान आहे. खांदे फक्त अंत्यविधीसाठी घातले जातात. तुझे हसू तुझे आहे. देवाची सही ते आपण अश्रू, पैसे किंवा रागामुळे मला रडू देऊ नका किंवा कोणीही तुमचा मित्र असो वा शत्रू. म्हणूनच आपलं वागणं आणि शब्द माणसात नाही. जो माणूस सतत मित्र आणि शत्रू बनवतो.
प्रत्येक महान त्याच्यामुळे दुःखी व्हा. आनंदाची आशा असेल तर ती बाहेर पडेल. आयुष्याची प्रत्येक परीक्षा सगळे आपले नसतात. हे खरे कसे? हे विचित्र आहे की या खुनी लोकांनी खाणे सोडले आहे. भावना पाच ठिकाणी खेळते किंवा नेहमी शांत असते. जिथे तुमच्या शब्दांची किंमत आहे तिथे प्रथम व्हा. मी तुम्हाला नंतर सांगितलेली दुसरी जागा नाही. पश्चात्ताप करण्याची गरज नाही. आणि तिसऱ्या प्रसंगी कुणाशी तरी बोलल्यासारखं वाटतंय. दुःखी माणूस काहीही विचार करत नाही. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बोलता. तुमचे कोणी ऐकणार नाही. दुसऱ्याचे दुःख पाहूनच तुम्हाला वाईट वाटते. असे घडते की देव तुमच्या आत्म्यात वास करतो. मी फक्त शांततेचा शोध घेतो आणि गरज कधीच पूर्ण होत नाही. जीवनातील संपूर्ण लढा ज्ञानासाठी आहे. कोणीही दुःख करू नये, कोणी खोटे बोलू नये, कोणीही त्रास देऊ नये. अनेक खोटे ज्यांचा उद्देश नेहमी स्पष्ट असतो, लोक त्याच्या विरोधात आहेत. तुमचा काटा बाजूला ठेवा. भूत बनण्याऐवजी आठवणी बनण्याची कारणे द्या. चांगले ते चुकीचे आहेत ज्यातून विकत घ्या. शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला साथ देऊ. एखाद्या व्यक्तीचे वर्तमान आणि त्याचे भविष्य प्रयत्न करू नका, कारण ते खूप शक्तिशाली आहे. त्याचे परिवर्तन हिरात करतो. एक वेळ गडगडाट झाला की गडगडाट झाला होता, मी तो उद्या करीन. हा असा शब्द जे मानवी कार्य पूर्ण करू शकतात किंवा गर्जना करण्यापेक्षा जास्त बोलणे किंवा गप्पा मारणे नाही. जितका पाऊस चांगला आहे तितकं बसणे चांगले नाही. जास्त सूर्यप्रकाश देखील चांगला नाही. तुमचा जन्म झाल्यावर तुमच्या इच्छांचा विचार करा. तसे झाले नाही तर तुम्ही मराल. अन्यथा जन्म तुमच्या इच्छेनुसार होणार नाही आणि मृत्यूच्या वेळी होणारी सर्व व्यवस्था तुमच्या इच्छेनुसार तुमचे आयुष्य कसे असेल? प्रत्येक संधीचा फायदा घ्या. आयुष्यात संधीच्या मजबुरीचा फायदा घेऊ नका. मनापासून करुणा ही जीवनाची जबाबदारी आहे. सर्वोत्तम औषध एकदाच प्यावे, तुला आयुष्यभर खर्ची पडेल. तुम्ही आयुष्यात नेहमी खूप प्रयत्न करता का? अनुभव घ्या. दोन्ही अमूल्य आहेत. आयुष्यातल्या प्रत्येक संकटांपुढे मला नतमस्तक व्हावं लागतं. काहीही झाले तरी निघून जा, पण तू मी जेव्हाही येतो तेव्हा माझा चेहरा माणसांनी भरलेला असतो. तुमच्या योजनांप्रमाणे तुम्ही निघून गेला असता. जर केळी असतील तर आपण ते असे मिसळावे नाही, पण जे देवणे योज आहे ते तुमचे आपले काम करताना माणसाला नक्की भेटा. मी ते माझ्या इच्छेनुसार करू शकतो, पण त्याचे फळ माझ्या कर्मामुळे मिळते. तुमचा मेंदू याची चव घेऊ शकत नाही.
आपला माणूस मोकळेपणाने बोटे काजीपू हा उद्दामपणा आणि समजूतदारपणाबद्दल बोलत नाहीत. माणूस महत्त्वाच्या गोष्टींपासून दूर राहतो. अज्ञान सत्याशी सहमत नाही आणि अहंकार सत्याशी सहमत नाही. तुझ्याबरोबर आयुष्य आहे की नाही हे मी पाहू शकत नाही. तुम्ही एक महान खेळाडूसारखे खेळता. जीवनाचे कार्य तुम्हीच संपवायचे आहे. विघटनशील लाटेचे आज तुमच्या आयुष्यात किती चमक आहे? समस्या आहेत, काही फरक पडत नाही. तुम्ही स्वतःचा आदर कसा करता? जगात काय महत्त्वाचे किंवा काय घडत आहे? अरे यार, त्यात आपण सुखी राहू शकतो. तसेच माणूस त्याचे दुःख दूर करू शकत नाही. सा जितकाला त्या ठाई देवे. यासाठी अधिक कल्पना भगवान श्रीराम घरात काळजी करू नका. फक्त श्रीकृष्णाला समाजाने विरोध केला असता. मला खूप भीती वाटते फक्त तुझ्यासोबत, पण त्या तुझ्या किंवा माझ्यापेक्षा पुढे गेली. आपण आपली स्वतःची बोट खाली करू शकणार नाही. जे अवलंबून असतात ते कधीही सुखी नसतात. त्यामुळे तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता. एकेकाळी एक शेतकरी सक्षम होता. ती काम करत असताना काम करत होती. काही वर्षांपूर्वी शेतकरीच गड हरवले. त्यांच्या वडिलांनी दिले असते. त्यामुळे ते घडले. त्या शेतकरीची सर्व कामे बाजूला करून त्याच्यावर संशोधन सुरू केले. हा फक्त पाऊस नाही. थकलेला शेतकरी मुलांना खेळत सोडून बोलावा, या शेतात माझा गधा हरवला. अरे मी बऱ्याच दिवसांपासून भांडे शोधत आहे आणि तुमच्या पॅकमधील कोणीतरी विचार शोधत आहे. मी त्याला निश्चित बक्षीस देऊ शकतो. बक्षीस मिळवण्यासाठी किंवा प्रत्येक गोष्टीचा विचार करण्यासाठी संशोधन सुरू केले, पण खूप समस्या आहेत. लहान भांडी साफ करणे खूप कठीण आहे. सर्व मुळे जवळ लागली. शेतकरी ही आशा सोडली असती तरी घरी जायला तयार झालो असतो. दिवसाच्या शेवटी एक मालक शेतकरीकडे आला. सगळ्या मुलांनी मला वाईट वाटायचे, पण खूप पैसे मिळाले. अभिमानाने नुसते तोंड चोळत म्हटले, मला थोडा वेळ शोधू द्या आणि इथे थांबा. शेतकरी म्हणाला, ठीक आहे, माझ्याकडे काही थर आहेत. शेतकऱ्याला ही घड्याळे सापडेपर्यंत वीस मिनिटे. मग त्याने मुलाच्या हातात भांडे ठेवले, शेतकऱ्याला पाहिले आणि आश्चर्यचकित झाले. त्याने इतक्या लवकर मुलाचा विचार केला, तुला घागरी कशी मिळाली? मी भिजल्यावर इतकी शांतता पसरली की मी पूर्ण शेतात फिरू लागलो आणि मला घडाचा आवाजाचा आवाज येऊ लागला. शांततेचे एक उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा तुमचे मन शांत होते तेव्हा प्रत्येक मोठी चिंता दूर होते. पण त्यामुळे यांच्या आजूबाजूला आवाजाचा अभाव आहे. तुमचे मन तुमच्यासाठी काम करते, पण तुम्ही ते पात्र आहात. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.